हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता आमच्याकडे सध्या पाऊस चालू आहे. आता पण एकदम बारीक असा पाऊस चालू आहे, त्यामुळे तुम्हाला मस्त असे पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज ऐकायला मिळतील. आता कसं गावाकडे राहिलेलाच एक फायदा, वेगवेगळ्या पक्ष्यांचे, कोंबड्यांचे असे आवाज ऐकायला मिळतात. आता माझ्या मागंच मी बसले ना, तिथंच मागं पण असा पाऊस पडलाय, कोंबड्यांना एकदम थंडी वाजते आणि थोडं थोडं ओरडतात पण कोंबड्या. आणि आता हा कोणता पक्षी ओरडतोय काय माहिती. चला असू द्या. आता माझी चालली होती सकाळच्या नाश्त्याची तयारी आणि नाश्त्याला बनवत होते मी पोहे. तर पोहेची सगळी तयारी केली आणि मस्त असे आपले कांदा पोहे तयार झाले. चला या पटकन तुम्ही नाश्ता करायला. तर सध्या आई काय करते, अ, अगोदर काय करायच्या, अ, म्हणजे मिरच्या आणून घरी मसाला वगैरे करत होत्या. पण आता काय करतेत, असं बाहेरच ऑर्डर देतात आणि ऑर्डर दिली का मग आपल्याला जसा पाहिजे तसा मग मसाला ते बनवून देतात आणि घरी पण आणून देतात. मग इथं बघू शकता, अ, मसाला त्यांनी आणून दिला आहे. आता हा मसाला किती आहे मेजरमेंट मला त्यांनी काय सांगितलं होतं, पण आता माझ्या काही लक्षात नाही राहिला. आणि मग जो जुना मसाला होता तो संपत आलता. मग संपत आलेला मसाला मी जे आता चालूची भरणी आहे चटणीची, तर त्याच्यामध्ये मी भरून ठेवला आणि ह्याला तसाच ठेवला साईडला. स्वयंपाक झाला होता, स्वयंपाकामध्ये चपाती बनवली होती, भोपळ्याचा रस्सा केला होता. आणि आता संचितला प्यायची होती कॉफी, तर किचन कट्ट्यावर पसारा पडला होता, भांडी वगैरे घासायची राहिली होती. तर आता इथलं सगळं पहिलं आवरून घेते. भांडी थोडीशी होती तर ती भांडी घासून घेते. नंतर संचितला, अ, कॉफी वगैरे बनवून दिली. आणि इथं बघू शकता थोडंसं आभाळ येते आणि नंतर ऊन पडते, आभाळ येते, पाऊस पण आहे. रात्री पण खूप जास्त पाऊस झाला, खूप म्हणजे खूप भरपूर असा पाऊस झाला. आणि त्यामुळं पाऊस जरी झाला तरी गरमी काय अजून कमी झाली नाही, गरम होतेच. आभाळ जरी असलं तरी पण गरम होते. आता हळूहळू गरमी कमी होईल, एकदमच नाही होणार. आणि मस्त असं बाहेरचं असं छान वाटत होतं. सध्या आमच्या शेंगा काढायचं काम चालू आहे आणि मग शेंगा काढायचं काम चालू असल्यामुळे इथे शेंगा सगळ्या वाळत ठेवलेत. आता शेंगांमध्ये पण दोन सेक्शन केलेत. शेंगा कसं एकदमच सगळं काढून होत नाही, मग काय शेंगा अगोदर काढलेल्या होत्या मग त्या वाळवून आता भरून ठेवलेत. आता ह्या शेंगा आता चालू आहेत. ह्याच्यामध्ये पण ह्याच्यामध्ये हे ज्या अलीकडच्या आहेत तर त्या अगोदर काढल्या होत्या, त्या पुढच्या दिसते त्या थोड्या लेट काढल्या होत्या. त्यामुळे त्यांना दोन्हींना असं थोडंसं वेगळं वेगळं वाळायला ठेवलं होतं. म्हणजे कसं वाळलं की मग ते भरून ठेवता येतं. आणि इथं संचित चाललं होतं, खेळत बसला होता. आणि मी तुम्हाला इथं शेंग पण एक खायला घेतली होती, तुम्हाला पण दाखवते म्हणलं होतं. काय झालं, संचितने वे-, मोबाईल का काय हलवला, त्यामुळे राहायला दाखवायचं. आणि इथं बघू शकता आमच्या झाडांना आंबे कैऱ्या अजून आहेत, म्हणजे कलमी आंब्याच्या कैऱ्या आहेत आणि जो रसाचा आंबा होता त्याच्या संपल्या. आता तुम्हाला मी ह्याच्या अगोदर दाखवलंच होतं व्हिडिओमध्ये. आणि इथं आहे आमचं शेवग्याचं झाड. चला तुम्हाला आता आमच्या थोडीशी झाडं पण दाखवते. आणि तुम्हाला झाडांना आमचं एक छोटंसंच आहे, अ, आंब्याचं झाड आणि कलमी आंबा आहे. आणि त्याला हे बघा इथे छोटासा आंबा पण लागला आहे. छोटासा नाही, बऱ्यापैकी मोठा झाला आहे. आता हा कधी पिकणार काय माहिती. मी माझ्या माहेरी किती एक दीड महिना पण नव्हते. दीड महिन्यापूर्वी मी जायच्या अगोदर तर हा आंबा पण नव्हता.
आणि येऊन बघते तर एवढा मोठाच्या मोठा झाला आहे. दोन लागले होते ह्याच्या अगोदर पण आई सांगत होत्या, आणि मग दोन लागलेले त्यातला हा एक राहिला, म्हणजे तीन लागले होते. नंतर आता आहे इथे ह्याच लाईननी सगळी अशी भरपूर अशी झाडं आहेत. फळांची झाडं म्हणले तर आमच्या इथं पाच सहा तर आहेत. आंबा आहे, नारळ आहे, चिक्कू आहे, पेरू, अंजीर एवढा आहे फळांमध्ये. नंतर सीताफळ पण आहे. आता सीताफळांना छोटे छोटे सीताफळं लागायला लागले. तिथे चिक्कू आहे, चिक्कूला पण तुम्हाला दाखवते. फुलं लागायला लागलेत आणि इथे छोटेसे असे चिक्कू पण लागलेत. तर मस्त असं आहे. आणि इथं अंजीर आहे. अंजीर आता सध्या अंजीरचा बहुतेक सीझन संपत आला आहे, कारण अंजीर आता खूप कमी लागायला लागलेत. नाहीतर अगोदर खूप म्हणजे खूप अंजीर, झाडाला पाणी कमी पण पाणी नाही, पानं कमी पण अंजीरच जास्त होते. आणि गावाकडं कसं वारा वगैरे सुटला की असा सगळा झाडाचा पाला वगैरे पडतो. आणि हे जे पत्र्याचं जे केले ते आता नवीन केले आणि जुनेच पत्रे आहेत पण ते तयार करून घेतले. मागच्या साईडला पण केले पत्र्याचं शेड. आणि दुपारच्या वेळेस अशीच बसले होते मी आणि शेवग्याच्या झाडाला एकदम छान असा पालाला आला होता, कोवळा पाला होता. आणि कोवळ्या पाल्याची कशी भाजी खूप छान होते. आता ह्याच्या अगोदर मी तुम्हाला दीदींनी केलेली शेवग्याच्या शेंगाची शेवग्याच्या शेंगाच्या पाल्याची भाजी दाखवली होती. आज मी करणार होते, त्यांनी केली होती, तशी काही एवढी छान झाली नव्हती पण केली बऱ्यापैकी झाली होती. मग बसून बसून मी सगळे असे पाने काढून घेतले. कोवळा पाला असेल तर एकदम छान लागते, काही काही किडलेला होता आणि झाड असताना एवढं पण मोठं नाही आणि त्याला जास्त पानं पण नाहीत, त्यामुळं मी थोडीशीच भाजी घेतली होती आणि करून पण थोडीच झाली. नंतर संध्याकाळचा माझा स्वयंपाक झाला. गावाकडं कसं थोडासा वारा सुटला की लाईट पटकन जाते, त्यामुळे संध्याकाळचा स्वयंपाक पटकन करून घेतला. खारं वांगं बनवलं होतं. आणि संचित आता सध्या जेवणच करत नाही, त्यामुळं संचित चालेल नको नको नको, त्यामुळे मी आता संचितला जेवण चारत होते. थोडंसं खारं वांगं पण घेतलं होतं आणि जी भाजी बनवली होती ती भाजी पण घेतली होती आणि चपाती पण केली होती, मकीची भाकरी पण केली होती. पण संचितला एवढं पण केलं पण संचितने काही जेवण केलं नाही. नंतर मग मी त्याच्यासाठी एका साईडला भात पण लावला. तर असं आहे, आता घरच्या शेंगाची झाड आहे, शेंगाची झाडं नाही, घरच्या शेंगा आहेत म्हणले आपण शिजवून भाजून खाणार नाही असं होतं का? अजिबात होत नाही. आता माझ्याकडून तर आता मला शिजवून पण खायचे आहेत. मी काय करणार आहे आता शेंगांना, आता पण चालूच आहे शेंगा काढायचं काम. आता ज्या होत्या त्या थोड्याशा वाळत आलेत, मग अजून एकदा ओल्या शेंगा आल्या की मग त्यांना मी आता शिजवून पण खाणार आहे. शिजवून मीठ भरपूर टाकून शिजवले की एकदम भारी लागतात. आता मी इथं कुकरमध्ये भात लावला होता आणि एका साईडला शेंगा पण भाजायला ठेवल्या होत्या. तर असं आहे, आता संचितला चारून वगैरे घेते आणि चला या तुम्ही पण शेंगदाणे खायला, ओल्या शेंगा खायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते पण नक्की सांगा. आणि आता कमी गॅसवर शेंगा भाजल्या की एकदम भारी लागते. चला तर मग बाय बाय.